तुमचे जे कोणी रिलेटिव्ह असतील मित्रांनो, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे, कारण संपूर्ण महाराष्ट्रात कळायला पाहिजे की rte मार्फत नामांकित शाळामध्ये फ्रीमध्ये आणि मोफत सक्तीचं शिक्षण दिलं जातं. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे, कारण rte ॲडमिशनवरती मित्रांनो जेवढे पण मी व्हिडिओ बनवलेलो आहे मित्रांनो, ज्यांना ज्यांना माहिती आहे की rte काय आहे ते मला कमेंट करतायत, पण ज्यांना माहिती नाहीये मित्रांनो rte म्हणजे काय ते सुद्धा कमेंट करत आहेत की rte काय आहे. तर याच्या अनुषंगाने मित्रांनो हा व्हिडिओ बनवत आहे. सर्वांना कळायला पाहिजे की rte म्हणजे काय. सिटी एरिया सोडला तर मित्रांनो गावाकडे भरपूर लोकांना माहिती नाहीये, 90% लोकांना माहिती नसेल कदाचित मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो त्यांची मुले नामांकित शाळामध्ये प्रवेश घेऊ शकत नाहीयेत. rte म्हणजे काय हेच त्यांना माहिती नाहीये, तर त्यांच्या घराजवळील आसपास नामांकित शाळा आहे त्या शाळेमध्ये ते प्रवेश घेऊ शकत नाहीत. याचं कारण फीस भरपूर आहेत मित्रांनो त्या शाळेच्या, त्यामुळे ते कानाडोळा करतात की त्या शाळेकडे ऍडमिशन घेत नाहीयेत. पण rte मार्फत ऍडमिशन घेता येतं हे भरपूर जणांना माहित नाहीये मित्रांनो. तेच कसं घेता येतं ते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात पहिलं मित्रांनो, rte म्हणजे राईट टू एज्युकेशन, शिक्षणाचा अधिकार, बालकांचा मोफत आणि सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 कलम 12(1)(c) rte 25% reservation अंतर्गत मित्रांनो वंचित गटातील आणि आर्थिक दुर्बल गटांतर्गत जे विद्यार्थी येतात त्या विद्यार्थ्यांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण हे दिलं जातं नामांकित शाळांमध्ये मित्रांनो. ते खाजगी अनुदानित, खाजगी विना अनुदानित शाळांमध्ये मित्रांनो 25% रिझर्वेशन अंतर्गत या विद्यार्थ्यांना मोफतमध्ये प्रवेश दिला जातो मित्रांनो. मोफतमध्ये शिक्षण होतं या विद्यार्थ्यांचं, जे 25% रिझर्वेशन अंतर्गत ऑनलाईन ऍप्लिकेशन करतात आणि ऑनलाईन ऍप्लिकेशन करता येतं मित्रांनो rte 25% reservation अंतर्गत. तर आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, वंचित गटातील आणि दुर्बल गटातील विद्यार्थी हे कसे ओळखायचं? तर सर्वात पहिलं मित्रांनो आपल्या चॅनलवरती वंचित गटांतर्गत जे विद्यार्थी येतात आणि आर्थिक दुर्बल गटांतर्गत जे विद्यार्थी येतात त्यांच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ हा आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेला आहे. तुम्ही आपल्या चॅनलला भेट द्या, युट्यूबवरती जावा, Som Marathi Support rte टाका. टाकल्याच्या नंतर तुम्हाला संपूर्ण rte related video आपल्या चॅनलवरचे तुम्हाला तिथे दिसणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ आहेत, भरपूर व्हिडिओ आहेत rte related. rte साठी बालकाचं वय किती असायला पाहिजे, त्यानंतर rte admission साठी लागणारे महत्त्वाचे कोणकोणते डॉक्युमेंट आहेत, त्यासोबतच मित्रांनो rte online application केव्हा चालू होतात याच्याबद्दल भरपूर माहिती आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड करण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्ही सर्वात पहिला आपल्या चॅनलला भेट द्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता rte admission घेण्यासाठी मित्रांनो गावाकडे गेला तर RTEच्या जागा ह्या अशाच जातात मित्रांनो. RTEच्या वॅकन्सी जे असतात मित्रांनो शाळेमध्ये ते भरल्या जात नाहीयेत. याचं कारण, एकमेव कारण म्हणजे मित्रांनो गावाकडे rte म्हणजे काय भरपूर जणांना माहित नाहीये मित्रांनो. ज्यांना माहित आहे मित्रांनो ते भरतात आणि त्यांच्या मुलांचं हे ऍडमिशन rte मार्फत लगेच होतं. rte मार्फत 25% रिझर्वेशन अंतर्गत मित्रांनो नामांकित शाळांमध्ये फ्रीमध्ये मोफतमध्ये सक्तीचं शिक्षण दिलं जातं. आणि याचा एक रूल आहे मित्रांनो, rte मार्फत ॲप्लिकेशन केल्याच्या नंतर लॉटरी पद्धत ही असते. लॉटरीने मित्रांनो तुमच्या बालकाचा नंबर हा लागला जातो. आता या लॉटरी पद्धतीमध्ये बी कसं असतं मित्रांनो, जेव्हा एक्झाम्पलसाठी सांगतो मी तुम्हाला, एखाद्या शाळेमध्ये 10 जागा rte मार्फत अवेलेबल असतील तर त्या 10 जागेसाठी मित्रांनो जर का 12 किंवा 15 10च्या वरती जास्त जर ॲप्लिकेशन आले तर तेव्हा मात्र मित्रांनो त्या शाळेमध्ये लॉटरी काढली जाते. आणि समजा एका शाळेमध्ये 10 जागा अवेलेबल आहेत rte मार्फत आणि त्या 10 जागेसाठी फक्त 8 ॲप्लिकेशन आले तर तिथे लॉटरी पद्धत काढली जात नाहीये. त्या 8 जणांचं डायरेक्ट सिलेक्शन होतं मित्रांनो. त्यांचं सिलेक्शन झाल्याच्या नंतर त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावलं जातं. डॉक्युमेंटची पडताळणी होते मित्रांनो. पडताळणी झाल्याच्या नंतर त्या विद्यार्थ्याला लगेच ॲडमिशन दिलं जातं मित्रांनो. अशा पद्धतीने ही लॉटरी पद्धत. आता गावाकडे काय होतं मित्रांनो, भरपूर जणांना माहिती नसल्यामुळे एका शाळेमध्ये जर 10 rte मार्फत वॅकन्सी अवेलेबल असतील तर तिथे एकही फॉर्म येत नाहीये मित्रांनो. ज्यांना माहिती आहे कदाचित 1-2 येतात, बाकीच्या जागा अशाच राहतात मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत, तुमच्या गावापर्यंत, तुमचे जे कोणी रिलेटिव्ह असतील मित्रांनो त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे मित्रांनो. कारण संपूर्ण महाराष्ट्रात कळायला पाहिजे की rte मार्फत नामांकित शाळांमध्ये फ्रीमध्ये आणि मोफत सक्तीचं शिक्षण दिलं जातं मित्रांनो. तर मित्रांनो मी तर हा व्हिडिओ बनवून माझ्या चॅनलवरती अपलोड केला आहे आणि माझ्या रिलेटिव्हमध्ये सुद्धा मी सांगितलेलं आहे मित्रांनो, माझे मित्र आहेत त्यांना सुद्धा सांगितलेलं आहे. पण तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहे, तुमचं सुद्धा एक कर्तव्य बनतं मित्रांनो की तुम्ही सुद्धा तुमच्या गावापर्यंत, तुमच्या रिलेटिव्ह, तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण गावाकडे मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त गेला पाहिजे, त्यांना सुद्धा rte मार्फत नामांकित शाळांमध्ये मित्रांनो त्यांच्या मुलाचं सुद्धा ॲडमिशन झालं पाहिजे. हे केव्हा होणार आहे, जेव्हा त्यांना माहिती होईल की rte म्हणजे काय आणि rte मार्फत 25% रिझर्वेशन अंतर्गत मुलांना मोफत सक्तीचं शिक्षण दिलं जातं नामांकित शाळांमध्ये. गावाकडे मित्रांनो भरपूर असे गावे आहेत ज्या ठिकाणी मित्रांनो मोठमोठ्या शाळा आहेत, पण त्यांचे पालक ॲडमिशन घेत नाहीयेत कारण तेथील फी ही भरपूर असते मित्रांनो. पण त्याच्यासाठी एक पर्याय म्हणून rte मार्फत मोफत शिक्षण दिलं जातं मित्रांनो. तिथे फी जे ॲप्लिकेबल नसती तर मोफत शिक्षण दिलं जातं. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ गावापर्यंत पोहोचवायचा आहे मित्रांनो. rte मार्फत 25% रिझर्वेशन अंतर्गत हे फ्रीमध्ये शिक्षण दिलं जातं हे त्यांना माहिती झालं पाहिजे. आता राहिला विषय मित्रांनो, rte admission घेत असताना येणाऱ्या अडचणी, त्या सर्व अडचणींवरती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेले आहेत. तुम्ही ते व्हिडिओ पाहून घेऊ शकता, ज्यामध्ये मित्रांनो rte साठी लागणारे महत्त्वाचे डॉक्युमेंट कोणकोणते आहेत त्या डॉक्युमेंटवरती सुद्धा एक डीपमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त मित्रांनो तुमच्या बालकाला ॲडमिशन घेण्यासाठी वय किती असलं पाहिजे, नर्सरीसाठी किती असलं पाहिजे, ज्युनियर KG, senior KG, इयत्ता पहिलीसाठी वय किती असलं पाहिजे याच्यावरती सुद्धा एक डीपमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेला आहे. तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहून घ्यायचा आहे. इवन मित्रांनो तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत, रिलेटिव्हपर्यंत, तुमच्या गावापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे, जेणेकरून मित्रांनो त्यांना सुद्धा याच्या अंतर्गत फायदा झाला पाहिजे. मित्रांनो मुंबई पुणे ठिकाणी मित्रांनो भरपूर जणांना माहिती आहे, त्यामुळे ते फॉर्म जेव्हा फॉर्म भरत सुटतात मित्रांनो, ते फॉर्म भरून टाकतात, पण गावाकडे तसं नाही आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जर गावाकडून जर हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण RTEचा फॉर्म निघाल्याच्या नंतर फॉर्म ऑनलाईन पद्धतीने आपल्याला भरता येतो. तुम्ही घरी बसून सुद्धा तो फॉर्म भरू शकता. तो फॉर्म कसा भरायचा याच्यावरती सुद्धा मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. तुम्ही मोबाईलवरून सुद्धा भरू शकता, लॅपटॉप कम्प्युटरवरून सुद्धा भरू शकता. तर दोन्हीवरून मित्रांनो, मोबाईलवरून सुद्धा कसा भरायचा आणि लॅपटॉप कम्प्युटरवरून सुद्धा कसा भरायचा याच्यावरती सुद्धा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो ही एक RTE बद्दल माहिती होती. मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला जरूर भेट द्या, तुम्हाला समजून जाईल की rte related आपल्या चॅनलवरती किती व्हिडिओ अपलोड करण्यात आलेले आहेत. त्याच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर अशी माहिती ही भेटणार आहे मित्रांनो. मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.